A C B ची मोठी कारवाई, S R P police उपअधीक्षक पाच हजार रुपये लाच घेताना रंगेहात अटक. याबाबत वृत्त असे की तक्रारदार हे राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक सहा अंतर्गत महाराष्ट्र राज्य आपत्ती प्रतिसादन दल धुळे येथे नर्सिंग ऑफिसर या पदावर कार्यरत आहेत. दलातील तक्रारदार व त्यांच्यासोबत इतर पाच महिला नर्सिंग ऑफिसर असे चौदा व पंधरा एप्रिल रोजी कर्तव्यावर गैरहजर राहिले असल्याने सहाय्यक समादेशक तथा पोलीस उपअधीक्षक चंद्रकांत पारसकर यांनी त्यांच्याकडून गैरहजेरीबाबत खुलासा घेतला होता. त्यानंतर चंद्रकांत पारसकर यांनी तक्रारदार यांना बोलावून घेऊन त्यांना गैरहजर राहिलेल्या कर्मचाऱ्यांकडून प्रत्येकी हजार रुपये असे एकूण पाच हजार रुपये जमा करून मला द्या, नाहीतर सर्वांची बिनपगारी हजेरी बिनपगारी करेल असे तक्रारदार यांना सांगितले. तर तक्रारदार यांना कर्मचाऱ्यांकडून पैसे जमा करून सदर लाचेची रक्कम पाच हजार रुपये अशी रक्कम ही सहाय्यक समादेशक पोलीस उपअधीक्षक चंद्रकांत पारसकर यांना देण्याची इच्छा नसल्याने त्यांनी वीस एप्रिल रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कार्यालयाशी संपर्क साधला व तक्रार नोंदवली. त्या तक्रारीच्या अनुषंगाने वीस चार दोन हजार चोवीस रोजी पडताळणी केली असता पडताळणी दरम्यान चंद्रकांत पारसकर यांनी तक्रारदार यांच्याकडे प्रति गैरहजर कर्मचाऱ्यांकडून एक हजार रुपये प्रमाणे असे पाच हजार रुपये लाचेची मागणी करून सदर लाचेची रक्कम आज दिनांक बावीस चार दोन हजार चोवीस रोजी S R P colony Nakane road Dhule येथील राहते घरी स्वीकारते वेळी त्यांना संशय आल्याने त्यांनी लाचेची रक्कम खाली टाकून दिली असता त्यांना ताब्यात घेण्यात आले. तर चंद्रकांत पारसकर सहाय्यक समादेशक राज्य आपत्ती प्रतिसाद दल धुळे यांच्या विरुद्ध पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन येथे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम नुसार गुन्हा दाखल होण्याचे काम सुरू असून सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे विभागाचे पोलीस उपअधीक्षक श्री अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी तसेच राजन कदम, मुकेश अहिरे, प्रशांत बागुल, संतोष पावरा, रामदास बारेला, प्रवीण पाटील, मकरंद पाटील, प्रवीण मोरे, सुधीर मोरे, जगदीश बडगुजर अशा पथकाने सदरची कारवाई केली. तर या पथकास सदर कारवाईस नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री माधव रेड्डी व वाचक पोलीस उपअधीक्षक श्री नरेंद्र पवार यांचे मार्गदर्शन लाभले. तर पुढील तपास चालू असल्याचे समजते.
अ, राज्य आपत्ती प्रतिसाद दल धुळे या ठिकाणी कार्यरत असलेले अ, सहाय्यक समादेशक चंद्रकांत पारसकर अ, यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या धुळे पथकाने आज रोजी अ, पाच हजार रुपये लाचेची मागणी आणि स्वीकारण्याचा प्रयत्न करत असताना ताब्यात घेण्यात आलेला आहे. यामध्ये अ, जे तक्रारदार आहेत हे राज्य आपत्ती प्रतिसाद दल धुळे याच ठिकाणी अ, नर्सिंग ऑफिसर या पदावर कार्यरत होते. अ, दिनांक चौदा आणि पंधरा एप्रिल रोजी अ, त्या ठिकाणी कार्यरत असलेले काही कर्मचारी हे उशिराने कर्तव्यावर हजर झाले होते किंवा काही गैरहजर होते. अशा कर्मचाऱ्यांना गैरहजर न दाखवता त्यांना अ, त्यांचे जे काही विनापगारी र- विनापगारी न करता त्यांना नियमित कर्तव्यावर दाखवून नियमित वेतन देण्याकरता अ, जे आरोपी लोकसेवक चंद्रकांत पारसकर, सहाय्यक समादेशक अ, आपत्ती प्रतिसाद दल धुळे यांनी प्रत्येक कर्मचाऱ्याकडून एक हजार रुपये अ, प्रमाणे लाचेची मागणी केली होती. आणि हे जे काही अ, पाच कर्मचारी अ, जे गैरहजर होते त्यांची जी काही लाचेची रक्कम आहे ती अ, त्यांनी हे जे तक्रारदार आहेत त्यांना गोळा करून आणून देण्यासाठी सांगितलं होतं. त्यांना सदरची जी लाच रक्कम आहे ती त्यांना गोळा करून द्यायची नव्हती. त्यासाठी त्यांनी अँटी करप्शन ब्युरोकडे अ, तक्रार केली होती. अ, या प्रकरणामध्ये दिनांक अ, एकोणावीस अ, म्हणजे शनिवारी दिनांक एकोणावीस एप्रिल रोजी पडताळणी झाली होती आणि पडताळणीनंतर आज रोजी अ, ज्यावेळी अ, आरोपी लोकसेवक हे घरी होते आणि त्यांनी त्या तक्रारदाराला अ, त्या ठिकाणी रा- लाचेची रक्कम घेऊन बोलवलं, त्यावेळी अ, जे लाचेची रक्कम अ, देतेवेळी त्यांना संशय आल्यामुळे त्यांनी लाचेची रक्कम अ, खाली टाकली आणि अशाच वेळी अ, पथकाने ती रक्कम हस्तगत करून जे आरो आरोपी लोकसेवक आहेत त्यांना ताब्यात देखील घेण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याविरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमचे कलम सात प्रमाणे अ, गुन्हा दाखल करण्याकरता पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन येथे पुढची प्रक्रिया आम्ही करत आहोत.